प्रथम हा व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा, त्यानंतर मी या ठिकाणी माझे मनोगत व्यक्त करतो. व्हिडिओ नीट बघा आधी.
अखेर ज्याची भीती होती तीच खरी ठरली आहे. चीनच्या HMPV विषाणूनं अखेर भारतात शिरकाव केलाय. देशभरात 6 रुग्णांची नोंद झाली आहे. महाराष्ट्राच्या दोन्ही शेजारी राज्यांमध्ये रुग्ण आढळलेत, तर गुजरातमध्ये 1 आणि कर्नाटकात 2 रुग्ण आढळले. गुजरात
महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री या सर्वांना मी विनंती करतो, हे जे काही व्हिडिओ प्रसारित होत आहे या व्हिडिओवर कुठेतरी निर्बंध घाला आणि लोकांमध्ये भयाचं राजकारण जे चालू आहे, लोकांना परत कोरोनासारखं आणि लॉकडाऊनसारख्या परिस्थितीमध्ये परमेश्वर करो की अशी वेळ आपल्या भारतावर, आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊ नये अशी मी विनंती करतो. कृपया करून हे HMPV काय ते संसर्गजन्य चीनचा जो रोग आहे, याला परत परत फिरून फिरून भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्येच, हा हे सर्वसामान्य लोकांनी जगावं का नाही, एवढं मनामध्ये भय निर्माण करताय. आणि माझी एकच विनंती आहे सरकारला, जो कोणी असे प्रसारमाध्यमामध्ये व्हिडिओ असे व्हायरल करतात ते त्यांना कुठेतरी आळा घाला आणि असे व्हिडिओ दाखवू नका, लोकांमध्ये भयाचं राजकारण विनाकारण होईल. आणि माझ्या सर्व महाराष्ट्र जनतेला, भारतीय नागरिकांना विनंती करतो की आपलं संरक्षण, आपलं आरोग्य आपल्या हातामध्ये आहे. स्वच्छता राखा, निर्बंध पाळा आणि आपले आरोग्य जपा.
21 दिन का होगा, 3 सप्ताह का होगा. और जब मैंने पिछली बार आपसे बात की थी।
सर, आपका एहसान मैं जिंदगी भर ऐसी बात है सर, आप फरिश्ता हैं सर, शराफत खत्म नहीं हुई इस दुनिया में।
नहीं, ऐसी कोई बात नहीं। नहीं, मैं कुछ नहीं हूँ।
असे जे व्हिडिओ आहेत तुम्ही बघताय, हे ट्रोल होत आहे, इंस्टाग्रामवर व्हायरल होत येत आहे, रील व्हायरल होते आहे. माझे भारत सरकारला, महाराष्ट्र राज्याला मी विनंती करतो, देशाचे प्रधानमंत्री मोदीजी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, आपण सर्वांनी या ठिकाणी जास्त लक्ष घाला. अशा सर्व अफवांवर लोक काय उगाच भयभीत होतात ते, त्याच्यामुळं आपण लक्ष घालून या सर्व व्हिडिओवर प्रतिबंधक कारवाई करून असे व्हिडिओ बंद करून योग्य ती माहिती आपण प्रसारमाध्यमांसमोर द्यावी ही विनंती करतो.